आपण एक लाल माठाची जुडी घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून घेऊन आपण ती आता धुतलेली आहे व आपण ती बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही आपली बारीक चिरून झालेली आहे. आता आपण 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही आपण ठेचून घेतलेल्या आहेत. तसेच आपण त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, तोही बारीक कट करून घेतलेला आहे. तसेच आपण 4 मिरच्या ह्या घेतलेल्या आहेत, त्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण एक कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे व त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहेत व नंतर बारीक चिरलेला ठेचलेला लसूण आहे तोही आपण आता थोडा 2 मिनटं फ्राय केलेला आहे. तो भाजल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालून तोही 2 मिनटं परतून घेणार आहोत. हा कांदा आपला परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, त्याही आपण छान परतून घेणार आहोत व त्याला थोडासा गोल्डन कलर आल्यावर अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे, ती छान मिक्स करून घेतल्यावर आपण त्यामध्ये चिरलेला लाल माठ आहे तो आपण घालून छानपैकी हलवून घेणार आहोत. सर्व आपण कांदा वगैरे सर्व मिक्स करून घेतलेला आहे व त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे व झाकण ठेवून आता आपण 5 मिनटं स्टीम देणार आहोत. आता हे छान हलवून झालेलं आहे. आता त्यावरती आपण झाकण ठेवलेलं आहे. आता 5 मिनटं झालेली आहेत. आता स्टीम देऊन झालेली आहे. हे आपण आता झाकण काढलेलं आहे. आता ही आपली भाजी छान पाणी आटलेलं आहे, पहा शिजलेली आहे. वरून आपण आता खोबऱ्याने गार्निश करून घेणार आहोत. ही आपली छान लाल माठाची भाजी तयार झालेली आहे. चपाती भाकरी कशाबरोबरही खूप छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा, खूप छान होते. तसेच हेल्दी रेसिपी आहे.